श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्याला सगळ्यांना महाराजांची सेवा करायला आवडते. तशी आपण नेहमीच महाराजांची सेवा करतो, नित्यसेवा करतो, परंतु गुरुपौर्णिमा म्हटलं की थोडी विशेष सेवा करावी वाटते. यंदा एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण स्वामी महाराजांची काही विशेष सेवा करायची आहे. तुम्ही सगळ्यांनीसुद्धा या सेवा नक्की चालू करायच्या आहेत आणि तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील, तुमच्या जीवनातील जी काही संकटे असतील, तर ही संकटे दूर होण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी या सेवा ह्या प्रभावी आहेत. यासाठी तुम्हाला एक जूनपासूनच काही सेवा करायच्या आहेत. तर मग जाणून घेऊया ही सेवा कोणती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक जुलैपासून गुरुपौर्णिमा विशेष सेवा तुम्ही करू शकता. एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं एकवीस दिवसाचं पारायण करू शकता. म्हणजे तुम्हाला अखंड एकवीस वेळा सारामृताचं पठण करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काही नियम पाळावे लागतील का? तर हो. पहिली गोष्ट म्हणजे मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केलाच पाहिजे. तुमची जी पठणाला बसायची जी वेळ आहे ती वेळ तुम्ही कोणतीही निवडू शकता, पण शक्यतो ती वेळ ही एकच असावी. म्हणजे जर तुम्ही सकाळी जर सहाला जर बसणार असाल तर सकाळी सहालाच दररोज तुम्हाला बसायचं आहे. आता सारामृताचं वाचन करताना तुम्हाला काय करायचं आहे, तर सारामृत या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत आणि दररोज तुम्हाला एक ते एकवीस अध्याय हे पूर्णपणे वाचायचे आहेत किंवा त्याचं पठण करायचं आहे. म्हणजे दररोज तुमचा असा एक पाठ होईल असं अखंडपणे तुम्हाला एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत म्हणजेच सलग एकवीस दिवस ही सेवा करायची आहे.
ही अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या महाराजांना तुम्ही सांगा, संकल्प करा आणि या सेवेला प्रारंभ करा. तुम्हाला ही सेवा चालू करायच्या आधी तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात जा, मठात जा किंवा मंदिरात जा. तिथं नारळ, खडीसाखर स्वामी महाराजांपुढे ठेवा आणि स्वामींना मनोमन प्रार्थना करा, आपल्या समस्या सांगा. आमच्याकडून ही एकवीस दिवसांची जी सेवा आहे तर ती तुम्ही अखंडपणे आणि नित्य नियमानं करून घ्या अशी स्वामींपुढं प्रार्थना करा आणि या सेवेला सुरुवात करा. त्यासाठी तुम्ही घरामध्ये पूजा मांडू शकता. जर तुम्हाला संकल्पयुक्त जर सेवा करायची असेल तर तुम्ही त्याची पूजा मांडा. म्हणजे स्वामी समर्थांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ते घ्या. त्याच्यानंतर तुमचा जो काही ग्रंथ असेल तो ग्रंथ घ्या. पाटावर पिवळं वस्त्र अंथरा, त्याच्यावर ठेवा. त्या मूर्तीला अभिषेक घाला, गंध लावा, पिवळी फुलं अर्पण करा, सुवासिक अगरबत्ती लावा, कापूर लावा, धूप लावा आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवा. मग त्याच्यामध्ये गूळ असेल, एखादं तुमचं फळ असेल, केळी असेल, लाडू असेल तर तो तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला त्याच्यानंतर एक ते एकवीस अध्याय हे पूर्णपणे वाचायचे आहेत आणि असं तुम्हाला अखंडपणे एकवीस दिवस करायचं आहे. ह्या ही सेवा तुम्ही करून बघा, तुम्हाला ह्या सेवेचं फळ नक्कीच मिळेल. मग अशी तुम्ही अजून कोणकोणती सेवा करू शकता? तर तुम्ही याच्यासोबतच अकरा माळी जप करू शकता, अकरा वेळा तारक मंत्राची सेवा करू शकता. अशा अनेक सेवा आहेत. तुम्हाला ज्या सेवा जमतील तर त्या सेवा तुम्ही नक्की करायला चालू करा
आणि याचा अनुभव घ्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.